आता तुम्ही पाहू शकतात आम्ही त्याला kokam पाडायला फॉलो. आणि तुम्ही पाहू शकतात हे आहेत kokam. आणि आपण कच्ची नाही पाडणार आहेत, आपण आता ही लाल झालेली आहेत ना पिक्की, ती पाडणार आहोत. दे काठी दे, दे रे भाऊ काठी. दर नाही दिये वरत्यान बी असं बोटी काठी कधी तर
तुम्ही बघू शकता kokam
हे मी ती बोटी काठी घेऊन येते बाकीवाले आहे ती. आता दे, आता मी दे थांब.
हात नाही पोचत वाटते, जरा बुटका पडतोय.
नाही रे, थोडं मोठं आहे आणि आम्ही मोठी काठी आणत आहे थोड्या वेळासाठी. हे घे, दोन मिनिटाचा फक्त ब्रेक. आणि तुम्ही पाहू शकतात हे आहेत kokam. हे बघा, हे असे असतात, यमी.
दे.
कर सुरू.
केली.
हा,
आणि ही बघा जांभूळ.
अरे जांभळ पडले, जांभळ. आणि तुम्ही पाहू शकतात ही काली जांभूळ, आणि आम्हा लोकांना खूपच आवडतात, फ्रेश आणि स्वच्छ असतात.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है।
आणि तुम्ही पाहू शकतात हे आहे काजू. आणि तुम्ही पाहू शकतात हे बघा,
काढ ना, हातात काढ. हात जरा हाईट कमी पडत आहे.
अरे आणि तुम्ही पाहू शकता हे काजू हे आता कच्चे आहेत. आम्ही तुम्हाला पिक्की पण दाखवू दुसऱ्या पाठात.
एक पण फटका लागत नाही.
आणि ओ शी.